मित्र हो, आज आपण आहोत Uppittu Latur येथे. Uppittu Flavouring South ही एक कर्नाटक स्पेस बँगलोरची शाखा आहे आणि आपल्या फ्रँचायझीच्या अक्कलकोट, नांदेड, त्यानंतर गुलबर्गा, जहिराबाद अशा विविध ठिकाणी आणखीन शाखा आहे. आपण लातूरकरांच्या सेवेमध्ये गेल्या सात महिन्यांपासून कार्यरत आहोत आणि आपल्या अ, Uppittu Latur याचे लोकेशन आहे कन्हेरी चौक आणि आपला राजीव गांधी चौक, या दोघांच्या मध्ये जो वसंतराव नाईक चौक येतो इथे आपण कार्यरत आहोत. आपल्या इथे साऊथ इंडियन ब्रेकफास्ट जसं की इडली, डोसा, त्यानंतर ना आपले ह्याचे भाताचे विविध प्रकार हे आपल्याकडे उपलब्ध असतात. आपल्याकडे अ, डोशामध्ये जवळपास दहा प्रकारचे डोसे अवेलेबल आहेत. त्यामध्ये masala dosa, plain dosa, butter cheese dosa, cheese dosa हे जे आपले अ, रोजचे डोसे सोडून काही साऊथ इंडियनचे जसे की चटणी डोसा एक अवेलेबल आहे, त्यानंतर ना रागी डोसा हा सुद्धा अवेलेबल आहे. आपल्या Uppittu शाखेमध्ये अ, बँगलोर बन्स, दाल वडा, साबुदाणा वडा हे आपण रोज अवेलेबल करून दिलेले आयटम आहेत, जे की आपल्या लातूरमध्ये खूप कमी ठिकाणी उपलब्ध आहे. आपल्या Uppittu Latur शाखेमध्ये चहाची क्वालिटी, चहा आपण अ, दिवस सकाळी सहा ते रात्री नऊ या वेळेमध्ये आपण चहाची विक्री करतो आणि ह्या चहाच्या विक्रीमध्ये आपला जवळपास तेहतीस टक्क्याचा वाटा आहे, जो की खूप आ- आमच्या बिझनेसच्या मानाने खूप मोठा आहे. तर आपण अ, याच्यावरून अंदाजा लावू शकता की आमच्या चहाची क्वालिटी किती आणि कोणत्या प्रकारची आहे. तर मी आपल्याला आवाहन करतो की आपण अ, आमच्या शाखेला एक वेळ जवळ अ, अवश्य भेट द्यावी. आणि आमच्या शाखेविषयी आणखीन एक सांगण्याची गोष्ट म्हणजे आमच्या शाखेमध्ये खाली ग्राउंड फ्लोअरला सेल्फ सर्व्हिसची सुविधा आहे आणि पहिल्या मजल्यावरती फॅमिलीसाठी स्वतंत्र बसण्याची सोय आहे, जिथे की सेल्फ सर्व्हिसच्या ऐवजी आपण वेटर अवेलेबल करून दिलेला आहे. तर मी परत एकदा आपल्या लातूरकरांच्या लातूरच्या नागरिकांना आवाहन करतो की आपण एकदा आम्हाला ज- अवश्य भेट द्या आणि आपल्या सेवेची संधी द्यावी. धन्यवाद.